हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं टेस्ट ऑफ इंडियन रेसिपीजमध्ये. आज आपण बघणार आहोत छान अशी कांदा भजी, जी सगळ्यांची आवडती आहे. तर इथे मी चार कांदे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे आणि ते आपल्याला दोन भाग करून त्याचे लांब लांब स्लाइस करायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी कांदे कापून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे लांब लांब. तर कांदा भजीला असंच कांदा कापायला लागतो. तर इथे आपण आता ह्याच्यामध्ये मसाला टाकायचा आहे. बघू शकता, मी अर्धा चमचा मसाला घेतलेला आहे आणि हळद पाव चमचा आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर हे मिश्रण आता आपण त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर अजिबात याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. त्याला मिक्स करून चांगला पाणी सुटेपर्यंत या कांद्याला पण मिक्स करायचं आहे. तर बघू शकता, याला आता पाणी सुटलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं भाक तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, थोडं थोडं टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही प्रमाणामध्ये. आणि बेसन घ्यायचं आहे, तेही थोडं थोडं टाकायचं आणि मिश्रण चांगलं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. बघू शकता, इथे मी मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं. थोडं थोडं मिश्रणात आपण हे पीठ टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही आहे. अशा प प्रकारे आपण हा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, इथे छान असं व्यवस्थित मी बॅटर तयार केलेलं आहे. तर हे मिश्रण आता आपण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदम जास्त पीठ टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं, म्हणजे ते व्यवस्थित सगळं आपल्याला मळ. तर अशा प्रकारे आपलं झालेलं आहे मिश्रण तयार. तर हे आपण आता साईडला ठेवायचं आहे. व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे आणि ते साईडला ठेवून द्यायचं एक दोन मिनटं. त्यापर्यंत आपण गॅस चालू करूया आणि गॅसवर मी ते तवा ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये आता मी तेल टाकणार आहे.
तर आवश्यकतेनुसार आपण तेल टाकायचं आहे याच्यामध्ये आणि बघू शकता आणि तेल चांगलं तापलं, मीडियम गॅसवर, जास्त लो पण नाही आणि जास्त फास्टही नाही गॅस ठेवायचा. तर इथे तेलही गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता हे आपण मिश्रण तयार केलेलं आहे कांदा भजीचं, ते थोडं थोडं टाकायचं आहे. मोठी मोठी भजी तयार नाही करायची, छोटे छोटे अशी, म्हणजे ते त्याने शिजली जाते, कच्ची राहत नाही आतमध्ये. बघू शकता मी इथे छोटे छोटे टाकलेलं आहे. गोल असं करायचं नाही, सरळ आपल्या हातातून व्यवस्थित टाकायची आहे. तर याच्यामध्ये मी अजिबात पाणी घेतलेलं नाही आहे. अगदी छान लागते म-, मस्त खायला, बाजारात जशी विकत आपण आणतो तशी लागते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आपली भजी तयार व्हायला आलेली आहे, तर आपण हे काढून घेऊया. अगदी पटकन होते आणि खायलाही तेवढी छान लागते. तर पुन्हा मी आता याच्यामध्ये दुसरे बॅच टाकते. तर हे आपली झालेली आहे, पलटून घेऊया दुसऱ्या साईडने चांगले व्यवस्थित अशी कुरकुरीत करून घ्यायची आहे. गोल्डन असा रंग येईपर्यंत शिजून घ्यायची मस्त अशी. आता आपले सगळे झालेले आहे, बघू शकता. पुन्हा एकदा राहिलेले थोडेसे आहेत ते याच्यामध्ये भजी सोडून देते. तर ही पण आपली झालेली आहे. अशा प्रकारे आपली भजी तयार झालेली आहे. आणि मी इथे चार मिरच्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार घ्यायच्या. तर अशा प्रकारे आपली भजी तयार झालेली आहे कुरकुरीत अशी पावसाळ्यात खाण्यासाठी खूप छान लागते चवीला. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडली रेसिपी तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक द्यायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, त्यापर्यंत बाय.